Kolhapur महापालिका क्षेत्रातील उपनगरांमध्ये लोकसंख्या वाढत आहे. अशावेळी उपनगरातील नागरिकांना उत्तम सोयीसुविधा देण्याची जबाबदारी महायुतीनं घेतली आहे. त्याशिवाय झोपडपट्टीतील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड देऊन Kolhapur शहराचा आणि उपनगरांचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांनाच विजयी करा, असं आवाहन आमदार अमल mahadik यांनी केलं. प्रभाग क्रमांक 19 मधील महायुती उमेदवारांच्या प्रचारासाठी जरगनगर इथं झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
Kolhapur महापालिका प्रभाग क्रमांक 19 मधून राहुल चिकोडे, मानसी लोळगे, रेणू माने, विजयसिंह खाडे पाटील हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आमदार अमल mahadik यांची जरगनगर इथं शनिवारी जाहीर सभा झाली. यावेळी बोलताना आमदार mahadik यांनी Kolhapur शहराच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार असल्याचं सांगितलं. महापालिकेच्या वतीनं शहरातील नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा दिल्या जातात. त्या तुलनेत उपनगरांना सुविधा देताना मर्यादा आहेत. उपनगरात वाढती लोकसंख्या आणि वाढत्या समस्या हे चित्र निर्माण झालंय. त्याशिवाय शहरातील झोपडपट्टीतील रहिवाशांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. झोपडपट्टीतील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी आणि उपनगरांचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी महायुतीला साथ द्या, असं आवाहन आमदार अमल mahadik यांनी केलं. महायुतीनं राज्यातील विकास योजनांच्या माध्यमातून आपली क्षमता आणि दूरदृष्टी दाखवून दिली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 19 मधील महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी पार पडली. रामानंद नगरपासून सुरू झालेल्या या प्रचार रॅलीत शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. भगवे स्कार्फ, ध्वज आणि कार्यकर्त्यांनी दिलेल्या महायुतीच्या विजयाच्या घोषणा यामुळे संपूर्ण प्रभागात उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. पोवार कॉलनी इथं या प्रचार फेरीची सांगता झाली. यामध्ये अमर गुरव, महादेव साळुंखे, तुषार पाटील, महादेव फाटक, अमर तोडकर, सुमेध पोद्दार, दादासाहेब केंगले, शाहू यादव, नंदिनी पाटील, सारिका किल्लेदार यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.